सेविका मदतनीस महासंघ जिल्हा शाखा हिंगोली च्या वतीनं आज वसमत तालुकास्तरीय बैठक संघटनेच्या वतीनं आयोजित करण्यात आली होती. ऑक्टोबर 2024मध्ये राज्य शासनाशी प्रचंड मोठा संघर्ष करून, संप करून अंगणवाडी सेविकांच्या मानधनात 5,000 रुपये, मदतनीसांच्या मानधनात 3,000 रुपये वाढ करून घेतलेली आहे. त्याचा आनंदी मेळावा आज या ठिकाणी वसमत येथे संपन्न झाला. शासनानं GR 4 October 2024 रोजी मानधनवाढीचा काढलेला आहे. ऑक्टोबर 24पासून मानधनसुद्धा वाढीव सहित कार्यकर्ते मदतनीसांना मिळू लागलेला आहे. परंतु सरकारनं याच्यामध्ये 5,000 रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं. GR 5,000चा काढलेला आहे, परंतु त्याच्यामध्ये प्रोत्साहन भत्त्याच्या नावाखाली 2,000 रुपये कार्यकर्तेला आणि 1,000 रुपये मदतनीसला देण्याचं GRमध्ये उल्लेख केलेला आहे. प्रोत्साहन भत्ता देण्याचा काही या ठिकाणी कृती समितीशी, संघटनेशी सरकारनं चर्चा केलेली नाही. परंतु त्यांनी जो काही 5,000 रुपये मानधन वाढ द्यायचा लेखी आश्वासन दिलं होतं ते या ठिकाणी पाळलं खरं, परंतु एक प्रकारे या ठिकाणी प्रोत्साहन भत्ता त्याच्या नावाखाली सरकारनं दिशाभूल केलेली आहे आणि ही दिशाभूल, हा प्रोत्साहन भत्ता हा शब्द आम्हाला अजिबात मान्य नाही. सरकारनं जो काही प्रोत्साहन भत्ता ऑक्टोबरपासून देणं बाकी आहे तो सरसकट अंगणवाडी सेविका मदतनीसांना दिला पाहिजे आणि इथून पुढं प्रोत्साहन भत्त्याची जी काय रक्कम आहे ते रेग्युलर मानधनामध्ये जमा करून अंगणवाडी सेविकेला 15,000 रुपये आणि मदतनीसांना 8,500 रुपये मानधन दिलं पाहिजे. हा आजच्या या मेळाव्यामध्ये आम्ही निर्णय घेतलेला आहे. याच्यासोबतच अंगणवाडी सेविका मदतनीसांना रिटायर झाल्यानंतर दरमहा पेन्शन देण्याचा सरकारनं मंजूर केलेला आहे, त्याचा प्रस्ताव तयार केलेला आहे. परंतु त्या प्रस्तावाची आणखी अद्यापही त्याच्या GRमध्ये रूपांतर झालेलं नाही. पेन्शन दरमहा दिलं पाहिजे, त्याचा GR तात्काळ काढला पाहिजे. ग्रॅच्युटी शासनानं दिली पाहिजे, त्याचासुद्धा GR तात्काळ काढला पाहिजे. या सर्व मागण्यांसाठी आता पुन्हा आम्ही अंगणवाडी कृती कर्मचारी कृती समितीच्या वतीनं मुंबई येथे 3 मार्च 2025 रोजी विराट मोर्चाचं आयोजन करण्याचा संकल्प या आजच्या मेळाव्याच्या माध्यमातून केलेला आहे. केंद्र सरकारने सुद्धा ऑक्टोबर 2018च्या नंतर अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या मानधनामध्ये वाढ केलेली नाही. केंद्र सरकारनं सुद्धा मानधनात वाढ केली पाहिजे, तसा प्रस्ताव आम्ही केंद्र सरकारला सुद्धा या आजच्या मेळाव्याच्या माध्यमातून तयार करून पाठवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून या पुढच्या कालावधीमध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत, आता सध्या आणखीन ऐरणीवरचा प्रश्न आलेला आहे, तो म्हणजे पोषण ट्रॅकर ॲप. हे पोषण ट्रॅकर ॲप व्हर्जन याचं दररोज नवीन नवीन येऊ लागलेलं आहे, परंतु त्या व्हर्जनमध्ये काय बदल झालेला आहे त्याचं परिपूर्ण प्रशिक्षण अंगणवाडी सेविकांना देण्यात आलेलं नाही. आणि म्हणून जोपर्यंत अंगणवाडी सेविकांना पोषण ट्रॅकर ॲप चांगल्या पद्धतीनं समजत नाही तोपर्यंत त्यांना त्याचं प्रशिक्षण सरकारनं दिलं पाहिजे. तेव्हा कुठंतरी त्या चांगल्या पद्धतीनं पोषण ट्रॅकर ॲपवर काम करू शकतील. एकतर व्हर्जन बदलायचं आणि त्याची माहिती अंगणवाडी सेविकेला द्यायची नाही आणि त्यांच्याकडून 100% काम पोषण ट्रॅकरमध्ये झालं पाहिजे अशी जी काही भूमिका सरकारनं घेतली आहे ती अत्यंत चुकीची आहे. आधी प्रशिक्षण द्या, त्यानंतर काम त्यांच्याकडून घ्या, बघा मग त्या कसा 100% काम करू शकतील, असंही आम्ही या मेळाव्याच्या माध्यमातून दावा केलेला आहे. आणि या सगळ्या मागण्या मंजूर करून घेण्यासाठी महाराष्ट्राच्या अंगणवाडी कर्मचारी कृती समिती आणि महासंघ हे सातत्यानं लढत आहे, लढत लढत राहणार आहे, असंही मी या प्रसंगी आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो. धन्यवाद.